आपल्या विजयाबद्दल थोडंसं सांगा, किती मताधिक्य मिळालेलं आहे आणि ह्याचं श्रेय कुणाला द्याल?
1000च्या आसपास मतानं या ठिकाणी माझा विजय झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे आजपर्यंत जी कामं केलेली आहेत, ही कामाच्या याच्यावर आम्ही लोकांच्याकडे, मतदारांच्याकडे मतं मागितली आणि चांगला रिस्पॉन्स त्या ठिकाणी मिळाला. माझे जे कार्यकर्ते आहेत, माझे जे मित्रमंडळी आहेत, माझ्या ज्या महिला भगिनी आहेत, त्यांनी रात्रीचा दिवस करून त्या ठिकाणी प्रचार केला आणि चांगल्या पद्धतीनं मोठं यश या ठिकाणी या मतदारसंघातनं मला मिळालं.
ह्या पुढच्या काळामध्ये असं काही काम आपल्याकडून राहिलेलं आहे की ते जे आत्ता आपण पहिल्यांदा करणार आहात असं?
ही गावं ॲक्च्युली जी शहर आहे, या शहराच्या जवळची गावं ही आहेत. सांगली जिल्ह्यातला एकमेव हा मतदारसंघ असा असेल की जो तीन विधानसभा मतदारसंघात विभागला गेला आहे. एक गाव वाळवा मतदारसंघात येते, चार गावं सांगली विधानसभा मतदारसंघात येतात, तीन गावं मिरज विधानसभा मतदारसंघात येतात. तेव्हा जिल्ह्यातला असा एकमेव मतदारसंघ असेल हा की जे असा विभागला गेलेला आहे. आणि असं विभागला गेलेल्या या मतदारसंघामधनं विजय मिळवून आणणं तेवढं सोपी गोष्ट नव्हती, पण माझ्या कार्यकर्त्यांनी जे रात्रीचा दिवस केला, त्यामुळे मला हा आज विजय बघायला मिळाला.
आपल्या यशाचं पूर्ण श्रेय हे आज कुणाला द्याल आपण?
माझ्या यशाचं पूर्ण श्रेय माझे जे मित्रमंडळी, माझे जे कार्यकर्ते आहेत, माझ्या ज्या गावातल्या माता भगिनी आहेत, यांना मी माझ्या विजयातून श्रेय देतो.